महिला स्वावलंबी बनल्या तर कुटुंब सक्षम बनतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या प्रगतीसाठी विविध योजनांवर भर दिला आहे, असं प्रतिपादन उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. भुदरगड खानापूर गारगोटी इथं सरस्वती गारमेंट सेंटरच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील खानापूर इथं सरस्वती गारमेंट सेंटर सुरू झालंय. त्याचा शुभारंभ उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते झाला. यावेळी आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, सरस्वती गारमेंट सेंटरच्या अध्यक्षा विद्याताई सावंत, प्रवीणसिंह सावंत, पार्थ सावंत उपस्थित होते. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना हक्काचे पैसे मिळत आहेत. बचतीची आणि कष्टाची सवय असलेल्या महिलांना व्यावसायिक प्रशिक्षण दिल्यास त्या अधिक सक्षम होतील, असं नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी नमूद केलं. नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी कामातून सामान्यांशी नातं जोडलंय, असं कौतुक नामदार आबिटकर यांनी केलं. प्रवीणसिंह सावंत यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी अंजली पाटील, सरपंच शोभा गुरव, राजश्री मांगले, सुनील मांगले, अभिषेक मांगले, सुशांत मगदूम, युवराज पाटील, दिनकरराव मगदूम, बी डी भोपळे, क्रांती मांगले, दत्तात्रय पाटील, उत्तम पाटील, सदाभाऊ सोरटे, बाजीराव पाटील यांच्यासह महिला उपस्थित होत्या.